आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
मन विकार विकार करीन कुरवंडी.
संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले येथे अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता हरिभक्तपरायण रमेश महाराज शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनानं झाली. सप्ताह काळात अनेक धार्मिक कार्यक्रमांसाठी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. दानशूर भावपुष्पदाते, अन्नदाते, गावातील वर्गणीदार यांच्या दातृत्वातून हा सप्ताह दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. सप्ताह कालावधीत सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण, काकडा भजन, सामुदायिक हरिपाठ, हरिकीर्तन, महाप्रसाद अशा अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. हरिभक्तपरायण संदीप महाराज नाईकवाडी, शरद महाराज ढवळे, दीपक महाराज देशमुख, संपत महाराज भोर, सुनील महाराज भोकनळ, प्रकाश महाराज आव्हाड यांनी सप्ताह काळात कीर्तन सेवा केली. तर खंडोबा देवस्थानचे अध्यक्ष सीताराम घुले, सचिव गोरक्षनाथ मदने, त्याचबरोबर दिगंबर घुले, दीपक खरात यांच्याकडून रोज येणाऱ्या महिला आणि पुरुष भाविकांना सोडतीद्वारे भेटवस्तू दिल्या गेल्या. कर्जुले पठारचे सरपंच किरण भागवत यांच्या माध्यमातून लकी ड्रॉच्या पद्धतीनं महिला आणि पुरुषांना ज्ञानेश्वरी भेट दिली गेली. तर गावातील अनेक अन्नदात्यांनी काला अन्नदानामध्ये सहभाग घेऊन हा सप्ताह यशस्वी पार पाडला. या अखंड हरिणाम सप्ताहाला अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे यांसह मान्यवरांनी भेटी देऊन शुभेच्छा दिल्यात. हा सप्ताह यशस्वी करण्यासाठी गावातील ग्रामस्थ, युवक, महिला वर्ग यांची मोलाची साथ मिळाली. गोकुळाष्टमीच्या दिवशी गावातून ग्रामप्रदक्षिणा काढली गेली. तर दानशूर व्यक्तिमत्व हनुमान फुल भांडारचे विलास घुले, आचारी प्रकाश घुले यांनी सप्ताहासाठी विशेष सहकार्य केलं. दोन हजार सव्वीसमध्ये पार पडणाऱ्या अखंड हरिणाम सप्ताहासाठी अनेक दानशूर व्यक्तींनी भावपुष्प समर्पण त्याचबरोबर अन्नदान पंक्ती दिल्यात.
कोणत्याच जगातल्या देशाला इतकं वेड नाही बघण्याचं तितकं वेड आहे भारतातल्या माणसांना. कारण हा खेळ आमच्या देवाने खेळलाय म्हणून लोकांना पाहण्याचा नाद लागला. कारण हा खेळ कोणी खेळलाय? भगवंताने खेळलाय म्हणून आमच्या लोकांना तो पाहण्याचा नाद लागलाय. पण ऐका, असा भगवंत असे बाळ रांग बाळकृष्ण रांगत रांगत मोठे होऊ लागले. मोठे होता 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 बाल्य अवस्थेमध्ये काय होता माणसाच्या हातून? खोड्या होता, खोड्या. लहान पोरं काय करतं? खोड्या करतं. इकडे जाऊ नको तर तिकडे हुकू जातं. जिकडे जायला सांगितलं ना, आई म्हणली बाळा इकडे जाऊ नको, तिकडे बाळ गेल्याशिवाय राहतं का?
आजचं कीर्तन मोकळे असतं, तुम्ही माझ्याकडे बघा. आज देवाचं चरित्र सोडून दुसरं काही नाही. तुम्ही झोपले तरी चालते, तुम्ही झोपणार नाही याची कल्पना मला आहे. ऐका, ते बाळ ते कृष्ण भगवंत लहानचे मोठे होऊ लागले, रांगू लागले, रांगता रांगता मोठे होऊ लागले. आता दह्या दुधाच्या चोऱ्या करायच्या महाराज, दह्या दुधाच्या चोऱ्या करायच्या, पण चोऱ्या करायच्या आहे कोणाच्या? ऐका, चोर त्याला म्हणतात जो इतरांची करतो, जो स्वतःच्या घरात स्वतःच खातो त्याला चोर म्हणतात का? मग आपण भगवंताला चोर म्हणू शकतो का? पहिली सुरुवात कोणाच्या घरून केली हो? मला कधी कधी प्रश्न पडतो. आपण सहज म्हणतो भगवंताने अनेक चोऱ्या केल्या, चोऱ्या केल्याच नाही महाराज. ज्याच्या त्याच्या घरातलं ज्याला त्याला खाऊ घातलं त्याचं नाव भगवंत. कृष्णाची तक्रार करावी, देवाची भगवंताची तक्रार करावी, बाळ रांगणाची तक्रार करावी, ही त्या गवळींच्या मनात पण नव्हतं. जे काही मनात होतं ते एकच होतं की आम्ही काहीतरी देवाबद्दल बोलावं, आम्ही आमच्या कृष्णाबद्दल काहीतरी बोलावं, आणि मग ते यशोदा मातेनं बोलवावं आणि कृष्णाला आमच्या देखत आमच्या समोर बघण्याचं कुठेतरी संधी मिळावी, ही शुद्ध भावना त्या गवळणींची होती. यशोदा माता रडू लागली, डोळ्यातून अश्रूच्या धारा येऊ लागली. कितीतरी काळानंतर, कितीतरी वर्षानंतर मला पुत्राची प्राप्ती झाली. कोणाची प्राप्ती झाली? कितीतरी काळानंतर, कितीतरी वर्षानंतर मला पुत्र प्राप्ती झाली. आणि या गवळणी माझ्या मुलाला, माझ्या बाळाला नाव ठेवताय. आपल्या मुलाला, आपल्या बाळाला नाव ठेवलं, कोणत्या आईला चांगलं वाटेल? आपलं येडं असलं तरी चांगलं वाटेल. ते तर भगवंत आहे. कोणती अशी आई की आपल्या मुलाची तक्रार रोज ऐकते खुश होते, अशी आई कोणी? असं आहे कोणी आई? मग तुम्ही चहा नाही पाजला, आहे कोणी असं? आई चहा पाजत होती पण धमकीतच पाजत होती. त्यांचं प्रेम होतं. काय गुरुजी, हे प्रेम असतं महाराज. काही काहींच्या शब्दातच प्रेम असतं, त्यांचे शब्द वजनदार असते पण त्या शब्दांमध्ये प्रेम असतं. आणि काही काही इतके गोड बोलतात पण गोड नसतं ते, पण ते आम्हाला कळतं लगेच. खरा तुम्ही एकाच गावात फिरता, आम्ही रोज एका गावात फिरतो.
ठिकाणी आनंद साजरा होत असताना बलभीम महाराज जाधव जे सातत्याने आपल्या गावामध्ये या ठिकाणी यायचे, परंतु आरोग्याच्या कारणास्तव ते आपल्या सप्त्यापर्यंत पोहोचलेले नाही. आम्ही थोडासा संकल्प असा केलेला आहे की भजनी मंडळातील काही प्रमुख सदस्यांना आणि गावातल्या काही प्रमुख व्यक्तींना घेऊन उस्मानाबादला जाऊन आम्ही त्यांचा त्या ठिकाणी सन्मान सत्कार या ठिकाणी करणार आहोत.
जाणे येण्याची व्यवस्था आम्ही गोरक्षमध्ये आम्ही सगळी तुमची त्या ठिकाणी करणार आहोत. परंतु ज्या माणसाने गेली वीस ते पंचवीस वर्ष या गावाच्या सांप्रदायिक भूमिकेला संवर्धित करण्यासाठी दिले त्यांचा सन्मान सत्कार होणं या ठिकाणी गरजेचं आहे. खरं तर शास्त्री महाराज आपण अत्यंत सुंदर अशी कीर्तन सेवा या ठिकाणी केली आणि कीर्तन करत असताना आपण सांगितलं की असामान्यातलं सामान्यातलं असामान्य कर्तृत्व तुमच्या भजनी मंडळाकडून आम्हाला या ठिकाणी दिसतं. दत्ता खरं तर माझा मित्र, आम्ही क्लासमेट, परंतु तुम्ही शेवटची चाल आज या ठिकाणी ऐकली. हा संस्कार बलभीम महाराज जाधव आणि नंदकिशोर घुले जे आमच्या गावचं भूषण आहे यांनी वेगळ्या प्रकारच्या चालीचं सांप्रदायिक चालींचं जे काही नेतृत्व भजनी मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून एक आदर्श भजनी परंपरा सबंध परिसराला, पठार भागाला आणि या तालुक्याला, या गाव या ठिकाणी देऊ शकलं. आणि म्हणून तुम्हाला सगळ्या लोकांना बरोबर घेऊन संघटितपणाने या गावची ही सांप्रदायिक परंपरा त्या ठिकाणी टिकली पाहिजे, या गावाचं आध्यात्मिक अधिष्ठान टिकलं पाहिजे म्हणून आम्ही खंडोबा देवस्थान प्रतिस्थापना करून देवस्थानचा विकास केला आणि आमचा मित्र बाबासाहेब कडू यांनी पुढाकार घेऊन त्याच्या सर्व सहकारी मित्रांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी मारुतीच्या मंदिराचा भव्य दिव्य या ठिकाणी मंदिर उभं राहील अशा प्रकारचा संकल्प त्या ठिकाणी गेलेला आहे. तो संकल्प त्या ठिकाणी नक्कीच सिद्धीत जाईल, कारण सर्व गावकरी मंडळी आम्ही सर्वजण त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी सहभागी आहोत. आपण सर्वजण गेली सात दिवस या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी सहभाग घेतला. तर आमच्यासारखे कार्यकर्ते तालुका पातळीवर काम करत असताना आमचा सहभाग बाबासाहेब म्हणतात थोडा कमी पडतोय, पण पुढच्या वर्षाची जी काही जबाबदारी आहे या ठिकाणी कीर्तनकारांच्या असणाऱ्या जी काही जबाबदारी आहे ती किंवा पंक्तीची जबाबदारी आहे या संदर्भामध्ये आम्ही काही भूमिका त्याच्याकडे त्या ठिकाणी मांडलेल्या आहे. पुढच्या वर्षी याही पेक्षा चांगला कार्यक्रम आपल्या सर्वांच्या सहकार्याने होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि बलभीम महाराज जाधवांच्या कार्यक्रमाला उस्मानाबादला ज्यांना ज्यांना जायचं आहे त्यांनी त्यांची नावं धोंडीबाबू घुले, लहानू तात्या यांच्याकडे त्यांची नावं त्या ठिकाणी नोंदवावी. आपण त्या गावामध्ये जाऊ, त्या गावातल्या गावकऱ्यांना आपण त्या ठिकाणी तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. एक सुंदर प्रकारचा कार्यक्रम आपण अभीष्ट चिंतनचा कार्यक्रम महाराजांच्या दारी त्या ठिकाणी घेऊ अशा प्रकारचा संकल्प आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करतो.
रमेश महाराज शास्त्री यांचं सुंदर असं इथे कीर्तनरूपी सेवा झाली. खरोखर महाराजांनी अतिशय सुंदर असे इथं छान इथे कीर्तनरूपी सेवा केली. त्यांना साथ देणारे सर्व पखवादवादक, टाळकरी सर्वांनी उत्तम अशी त्यांना साथ दिल्याने आजचा हा दिवस खूप छान प्रकारे पार पडला. गेल्या सात दिवसापासून आपल्या गावामध्ये अतिशय सुंदर नियोजनामध्ये हा सप्ताह चालू आहे. गावातील सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते आणि सर्व महिला भगिनींनी एकत्र येऊन अतिशय सुंदर असा कार्यक्रम केला. दरवर्षी सप्ताह असो किंवा कोणताही कार्यक्रम असो, सावरगाव घुलेचा कार्यक्रम हा अतिशय उत्तम होत असतो, कारण की याच्यामध्ये गावकऱ्यांचे अतिशय सहभाग असतो आणि शंभर टक्के मनाने इथे सर्वजण काम करतात. त्या सप्त्याच्या निमित्ताने दरवर्षी महिलांची उपस्थिती खूप जास्त असते. आजही महिलांची उपस्थिती खूप जास्त आहे. आमच्या महिला भगिनी दर सप्त्यामध्ये मन भावेने असतात, मनापासून सगळ्या गोष्टी ऐकत असतात. खरोखर श्री क्षेत्र सावरगाव घुलेमध्ये धार्मिक कार्यक्रमाचं कायमच काम अतिशय उत्तम चालू असतं. आपलं खंडोबा देवस्थानचं सुद्धा आपल्या सर्वांनी एकत्र येऊन अतिशय सुंदर असं मंदिर आपण तिथे उभं केलंय. मंदिराची जेव्हा आपण सर्व ट्रस्ट केली स्टार्टिंगला जेव्हा जो काही निधी होता राज्याचे माजी मुख्यमंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून आपण त्यावेळेस दिलेला आहे. त्याचप्रमाणे आपण जेव्हा जिल्हा परिषद सदस्य होत असताना आपल्या सर्वांनी भरभरून माझ्यावरती मदत केली, प्रेम केलं, जिल्हा परिषद सदस्य आलो आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वाद सभापती होण्याची आपल्याला संधी भेटली आणि पठार भागाला पहिल्यांदाच जिल्ह्यामध्ये सभापती होण्याचा मान आपल्यामुळे भेटला आणि त्या माध्यमातून आपल्या सावरगाव घुलेमध्ये खूप सारे कामं करण्याचा आपण प्रयत्न केला. त्याच्यामध्ये टाळूच्या वाडीचा रस्ता असेल दहा लाख रुपयाचा, बेलसोंडाचा रस्ता असेल दहा लाख रुपयाचा, आमलेवाडीचा रस्ता असेल दहा लाख रुपयाचा, असे चाळीस लाखाचे ते रस्ते आणि सावरगाव फाट्यापर्यंत परत वीस लाखाचा असा रस्ता आपण जवळ साठ लाख रुपयाची कामं रस्त्यांचे जिल्हा परिषद माध्यमातून केले. त्याच काळामध्ये आपल्या गावातील जे काही स्मशानभूमी असेल ती सुद्धा जनसेवेच्या माध्यमातून आपण करण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान आपल्या क वर्गामध्ये आपल्याला जायचं आहे आणि क वर्गामध्ये आपण त्याची शंभर टक्के राज्याचे नेते व नाशिक परिसराचे आमदार सतीश तांबे साहेब यांच्या माध्यमातून ते आपण प्रयत्न करू अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
ज्ञानेश्वर भजनी मंडळ यांची कीर्तनाला विशेष साथ मिळाली. शारदा विद्यालयाचे मुख्याध्यापक भाऊसाहेब कोटकर, आप्पासाहेब रहाणे यांच्या उपस्थितीमध्ये महाराजांचा सत्कार केला गेला. तर या अखंड हरिनाम सप्ताहासाठी गावातील तरुणांचं विशेष योगदान लाभलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.